इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय इंग्रजी. आज आपण Language Study या घटकातील पार्ट्स ऑफ स्पीच पाहणार आहोत. तर पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती. तर प्रश्न सोडवण्यापूर्वी आपण पार्ट्स ऑफ स्पीच कोणते आहेत ते पाहूयात. पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती. वाक्यामध्ये एखादा शब्द कोणते कार्य करतो यावरून शब्दाच्या एकूण आठ जाती आहेत पहा. Noun, pronoun, adjective, verb, adverb, preposition, conjunction आणि इंटरजक्शन. तर पहिल्यांदा आहे नाऊन. एखादी व्यक्ती, वस्तू, स्थान यांना जे नाव दिले जाते त्याला नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ पहा श्वेता, कॅट, बॉक्स, गार्डन. यानंतर पहा प्रोनाऊन. नामाबद्दल वापरला जाणारा शब्द म्हणजे सर्वनाम होय. तर या ठिकाणी पहा फर्स्ट पर्सनमध्ये I, we, त्यानंतर me, us, my, mine, our, ours. तर या ठिकाणी सेकंड पर्सन आहे यू आणि त्याच्यापासून ऑब्जेक्टिव्ह आणि पझेसिव्ह काय होतात पहा यू आणि युअर्स. थर्ड पर्सनमध्ये ही, शी, it, दे येणार आणि त्याचे आपल्याला him, her, it, them, his, hers, its आणि देअर. त्यानंतर पहा ॲडजेक्टिव्हमध्ये काय काय येतं. ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. जो शब्द नामाविषयी अधिक माहिती देतो त्याला विशेषण असे म्हणतात. आणि विशेषणमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत पहा. टेस्ट आहे, साईज, कलर आणि साऊंड. टेस्टमध्ये येतं स्वीट, बिटर, सोर आणि स्पायसी. साईजमध्ये बिग, लार्ज, स्मॉल आणि टायनी. कलरमध्ये रेड, ब्लू, व्हाईट, पिंक असे वेगवेगळे सर्व कलरची नावं येणार. त्यानंतर साऊंडमध्ये लाऊड, सॉफ्ट, रोरिंग आणि इरिटेटिंग. त्यानंतर नंबरमध्ये पहा मेनी, फ्यू, कपल आणि फाईव्ह. शेपमध्ये ओव्हल, स्क्वेअर, सर्क्युलर, कोनिकल. आता ह्युमन क्वालिटीज पण आहेत पहा. हे सर्व ॲडजेक्टिव्हचीच उदाहरणं आहेत. Beautiful, calm, bright, kind, honest, sharp, dull, ugly, cruel, strong, angry, tall, brave, lovely, perfect, etcetera. यानंतर पहा चौथं शब्दांच्या जाती आहे आपला ॲडवर्ब म्हणजे क्रियाविशेषण. जो शब्द क्रियापद, विशेषण याबद्दल अधिक माहिती देतो त्याला क्रियाविशेषण असे म्हणतात. तर या ठिकाणी क्रियाविशेषणाची काही उदाहरणं दिलेली आहेत पहा, ती तुम्ही काळजीपूर्वक वाचा. त्यानंतर पाचवा आहे वर्ब म्हणजेच क्रियापद. क्रिया किंवा स्थिती दाखवणारा शब्द म्हणजे क्रियापद आहे. आता उदाहरणार्थ रन, स्विम, ड्रिंक, त्यानंतर ईट येणार, डान्स येणार, राईट येणार, यासारखे बरेचसे शब्द हे वर्बमध्ये येतात. त्यानंतर सहावा प्रकार आहे प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. एखाद्या वाक्यातील नाम किंवा सर्वनामाबरोबर वापरला जाणारा शब्द म्हणजे शब्दयोगी अव्यय होय. तर या ठिकाणी time, place, direction, order, position यामध्ये वेगवेगळी उदाहरणं आपल्याला प्रिपोजिशनची दिलेली आहेत, ही काळजीपूर्वक वाचा.
त्यानंतर सातवा प्रकार आहे कंजंक्शन म्हणजेच उभयान्वयी अव्यय. दोन शब्द किंवा दोन वाक्यांना जोडणारा शब्द म्हणजेच उभयान्वयी अव्यय होय. उदाहरणार्थ पहा, and, but, so, that, or, though, although आणि because. त्यानंतर आठवा आणि शेवटचा प्रकार आहे इंटरजेक्शन म्हणजेच केवल प्रयोगी अव्यय. मनातील भावना व्यक्त करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला केवल प्रयोगी अव्यय म्हणतात. उदाहरणार्थ वाव, ओ, आह, अलास एक्सेट्रा. यानंतर यावरचे काही Sample Questions आपण पाहूयात. Identify the noun from given words. Fast, solve, river आणि दॅट. तर आपल्याला आयडेंटिफाय काय करायचे? नाऊन म्हणजे नाम. तर या ठिकाणी पहा, रिव्हर हे नाम आहे म्हणजे पर्याय क्रमांक तीन नाऊन आहे. Find noun from the following sentence. Rose is the beautiful flower. तर या वाक्यातील आपल्याला नाऊन शोधायचं आहे. तर या वाक्यामध्ये रोज हे नाऊन आहे म्हणजे पर्याय क्रमांक दोन. Find pronoun from sentence. तर या ठिकाणी आपल्याला प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम शोधायचं आहे. पहा दिलेल्या वाक्यातनं They were going to trip. तर या वाक्यामध्ये दे हे सर्वनाम आहे म्हणजे पर्याय क्रमांक चार. Find out number of pronouns in the following sentence. तर आपल्याला खाली दिलेल्या वाक्यातनं नंबर ऑफ प्रोनाऊन म्हणजे किती सर्वनाम आले आहे ते पाहायचं आहे. He is clever and his sister is beautiful. तर या ठिकाणी पहा, ही एक प्रोनाऊन आहे आणि त्यानंतर हीज पण आहे म्हणजे एकूण किती झाले? दोन. पर्याय क्रमांक दोन. Pick out adjective from sentence. Sujata is a clever girl. तर या वाक्यामधलं आपल्याला विशेषण शोधायचं आहे, ॲडजेक्टिव्ह म्हणजे. तर Sujata is a clever girl यामध्ये क्लेवर हे ॲडजेक्टिव्ह आहे, हुशार, पर्याय क्रमांक तीन. Robert reads quite clearly. The underlined word is. तर या ठिकाणी क्लिअरलीच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे आणि हे आपल्याला काय आहे म्हणून विचारलेलं आहे. तर पहा, नाऊन, वर्ब, प्रोनाऊन आणि ॲडवर्ब. तर क्लिअरली हे काय आहे सांगा? ॲडवर्ब आहे, पर्याय क्रमांक चार म्हणजेच क्रियाविशेषण आहे. A word used to connect words, phrases or sentence is called. Adverb, conjunction, pronoun आणि प्रिपोजिशन. तर आपण पाहिलेलं आहे की कंजक्शन म्हणजेच काय सांगा, की दोन शब्द किंवा वाक्यांना जोडणारा शब्द. तर या ठिकाणी a word used to connect words, phrases or sentence त्याला काय म्हणतो आपण? Conjunction. Pick out preposition from sentence. She took me for a thief. तर या ठिकाणी पहा, प्रिपोजिशन म्हणजे काय? शब्दयोगी अव्यय. एखाद्या वाक्यातील नाम किंवा सर्वनामाबरोबर वापरला जाणारा शब्द. तर या ठिकाणी नाम किंवा सर्वनामाबरोबर वापरला जाणारा शब्द. आता या ठिकाणी मी हे सर्वनाम आहे आणि त्याच्यासोबत कोणता शब्द वापरला गेलेला आहे? फॉर. म्हणून या ठिकाणी फॉर हे प्रिपोजिशन आहे. Identify interjection from sentence. तर आता इंटरजेक्शन म्हणजे काय? केवल प्रयोगी अव्यय. तर हे आपल्याला पटकन ओळखू येते की उद्गारवाचक चिन्ह असलं की ते केवल प्रयोगी अव्यय असतं. Oh have they gone. तर या ठिकाणी ओह ह्याच्या पुढे एक्सक्लामेटरी साईन आहे म्हणजे हे काय आहे सांगा? इंटरजेक्शन आहे.
He was poor, so they helped him. The underlined word is dash. तर या ठिकाणी सोच्या खाली अंडरलाईन केलेला आहे आणि हा शब्द काय आहे म्हणून आपल्याला विचारलेला आहे. पर्याय पहा, इंटरजेक्शन, प्रिपोजिशन, कंजक्शन आणि ॲडवर्ब. तर आपल्याला सो या शब्दाच्या खाली अंडरलाईन केलं होतं. तर सो हा जो शब्द आहे तो दोन शब्द किंवा वाक्यांना जोडण्यासाठी येतो. म्हणजेच हे काय होणार आहे सांगा? कंजक्शन होणार आहे. पर्याय क्रमांक तीन.